प्रवृत्त करण्याचा 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे
या मनुवादी भडव्याचं करायचं काय? अरे मनुवादी भडव्याचं करायचं काय? संविधान, संविधान जिंदाबाद, जिंदाबाद. अरे मनुवादी सरकारचं करायचं काय?
महात्मा ज्योतिबा फुलांचा, महात्मा ज्योतिबा फुलांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
तिवारी मनुवाद, मनुवाद, भारतीय संविधानाचा.
भारतीय संविधानाचा. हम सब संविधान हमारी ताकद है, हमारी ताकद है. संविधान हमारी, संविधान हमारी.
ना अतिशय वाईट पद्धतीने भूषण गवई साहेबांच्या वरती आक्षेप घ्यायला, त्यांच्या काय काय शोधायला सुरुवात केली. या देशातल्या जाती संस्थेचा रोग उपटून टाकण्यासाठी तथागत गौतम बुद्ध असतील, महावीर असतील, गुरु नानक असतील, तर इकडे शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, महात्मा फुले अशी कितीतरी नावं आहेत की ज्यांनी या देशातला जाती संस्थेचा हा रोग समूळ उपटून टाकण्याचा प्रयत्न केला. पण ही जात अशी खरवडल्यासारखी वर येते आणि ती माणसाला माणूस म्हणून पाहण्यापेक्षा त्याच्या जाती शोधण्याचं काही लोकांचं एक षडयंत्र 2014 नंतर.
हा प्रश्न आज आम्हाला पडलेला आहे. आज नरेंद्र मोदी साहेबांना सुद्धा 24 तास लागले ट्विट करायला सीजेआयवरती झालेला हल्ला. भारताच्या 75, 77, 78 वर्षाच्या स्वातंत्र्य चळवळीनंतर, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर पहिल्यांदा देशाच्या सीजेआयवरती कुणीतरी बूट फेकायचा प्रयत्न केला. ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. जर सीजेआयनी जरी माफ केला असेल त्याला, परंतु आज देशाच्या गृहमंत्र्यांना वाटलं नाही की देशाच्या संविधानावरती हल्ला केलेल्या माणसावरती गुन्हा दाखल केला पाहिजे. आज त्याचे तुमचे चेले चपाटे त्या तिवारीचा समर्थन करत इकडे तिकडे फिरत आहे. ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. अरे छोटे छोटे आंदोलन आहे तर तुम्ही गुन्हे दाखल करता, खोटे खोटे लोकांना अडकवता, खोट्या बेल लावून 5-5, 10-10 वर्ष लोकांना जेलमध्ये ठेवता आणि भारतीय संविधानाचा अपमान करणारा, सीजेआयवरती बूट फेकणारा आणि त्यांचे वाईट पद्धतीने विकृत पद्धतीने यावरती फोटो तयार करणाऱ्या लोकांना तुम्ही अशीच मोकळीक सोडून देता. अरे, महापूर आलाय, देशामध्ये बेरोजगारी वाढले, शिक्षणाचा दररोज तुम्ही बाजार करताय, अडाणी अंबानी रामदेव बाबाच्या पतंजलीच्या शाळा आणताय, तुमचा मनुवादी विचार अभ्यासक्रमामध्ये घुसवता, तुम्ही बोलायला तयार होत नाही. आणि आज तुमचे प्रत्येक राज्यात, प्रत्येक जिल्ह्यात टवाळखोर धर्माच्या नावावरती तयार केले, जे हिंदू मुसलमान भांडणं लावताय, जे हिंदू दलित भांडणं लावताय, शेतकऱ्यांचा, विद्यार्थ्यांचा, आरोग्याचा, रोजगाराचा प्रश्न सगळा बाजूला लावलाय आणि जो घाणेरडा प्रकार.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.